महाराष्ट्रातील शिवभक्त संजय गुलाबराव गायकवाड यांनी स्वराज्यातील 350 गडांची छत्रपती व मावळ्यांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या मातीपासून तयार केलेली 108 मण्यांची स्वराज्य सुवर्णमाळ रत्नागिरीत प्रसिद्ध शिवतीर्थावर म्हणजेच मारुती मंदिर सर्कल येथे दर्शनास आणण्यात आली. या माळेचे दर्शन घेण्यासाठी रत्नागिरीकर तसेच शिवप्रेमींनी खूप गर्दी केली होती. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान रत्नागिरी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवारी सायंकाळी केले होते. शिवभारत मिशन या संकल्पनेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी रत्नागिरी शहरात महाराष्ट्रातील शिवभक्त संजय गुलाबराव गायकवाड यांनी स्वराज्यातील 350 गडांची छत्रपती व मावळ्यांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेली माती एकत्र केली. त्या पवित्र मातीपासून 108 मण्यांची स्वराज्य सुवर्णमाळ तयार केली.
नमस्कार, जय शिवराय.
महाराजांचा पदस्पर्श झालेला आहे.
मी संजय गुलाबराव गायकवाड, पुणे इथला रहिवासी आहे.
महाराजांचा पदस्पर्श झाला भूमीला म्हणजे काय? तसे भगवान कृष्ण चा पदस्पर्श झालेला सौराष्ट्रामध्ये, प्रभू रामचंद्रांच्या पंचवटीमध्ये झालेला आहे.
गेल्या वर्षी आपण सर्वांनी 350वा राज्याभिषेक सोहळा महाराजांचा साजरा केला. त्या सोहळ्याचं औचित्य साधून महाराज आणि मावळ्यांना आपण काय समर्पित भावनेने समर्पण करू शकतो, तर आपण 350 किल्ल्यांचा प्रवास करून तिथली मृतिका गोळा करून त्याची माळ गोळा करून ती माळ आपण शिवरायांना अर्पण करूयात हा भाव व्यक्त झाला.
संपूर्ण भारतात पाऊल तसं महाराजांचं पाऊल खुणा परम पावन पुरुषोत्तम छत्रपतींच्या या सगळ्या किल्ल्यांवर आहे. आणि काय आहे त्याच्यामध्ये? त्या सगळ्या किल्ल्यांवर असा ज्वलंत इतिहास आहे.
ही प्रवास करत असताना 350 किल्ल्यांची माळ शिवरायांचे आचार, विचार आणि संस्कार यांचाही आपण जनमानसामध्ये विचार रुजवण्याचा प्रयत्न केला.
या धर्माचं रक्षण करण्यासाठी तिथे ज्यांनी धारातीर्थी जन्मले, बलिदान केलेलं आहे. गीतेमध्ये एक श्लोक आहे बघा, हतोया पृथ्वी स्वर्ग जितवा मोक्षसे महे.
आता मूर्त रूपाने ही माळ गेल्या वर्षी राज्याभिषेक सोहळ्याला महाराजांच्या समाधीस्थळावर अर्पण केल्यानंतर स्वतःला धर्मकार्यासाठी पूर्णपणे वाहून घेतलेला आहे आणि शिवभारत मिशन या संस्थेच्या नावाखाली आपण महाराष्ट्रभर शिवविचारांचा, आचारांचा प्रसार करतोय.
म्हणजे अर्जुनाला सांगतात भगवान धर्माचं रक्षण करायचं असेल तर महाराजांची जर वचन जिंकलास तर पृथ्वीचं साम्राज्य मिळेल. हा गीतेचं वचन त्या किल्ल्यांवर तळ घातलेलं आहे. त्या वस्तूच्या माळेच्या जलामध्ये त्या ज्या राज्यात मावळ्यांचं रक्त आहे तिथे सांडलेलं, त्या मातीत सांडलेलं.
सध्याचं जर आपण वारं बघितलं की अखंड विश्वामध्ये धर्मयुद्ध सुरू आहे आणि कुठंतरी ज्या कालखंडामध्ये छत्रपतींनी तलवार उपसली होती मुघलांच्या विरुद्ध, यवनांच्या विरुद्ध, ती आज पुन्हा एकदा आपल्याला उभरायची गरज आलेली आहे.
अशी पण त्यांना अनुभव आला असेल की गायीने कधी पावन दिंडीसारखं की ते माती घेतलं, पाणी मिसळलं तर ते लाल झालं असेल.
तर ह्याच्यामध्ये आपल्याला मातृशक्तीला भक्कम करायचंय. तर मातृशक्तीमध्ये ती चेतना यावी यासाठी आपण अखंड प्रवास करतोय आणि त्या प्रवासाच्या माध्यमातून मातृशक्तीचा जागर करतोय.
असा ज्वलंत इतिहास चैतन्य रूपाचा ते साक्षात येऊन गेलेले, त्याचं फार भाग्य आहे. पण आम्ही त्यांना खरं म्हणजे त्यांची उतराई होऊ शकत नाही, आम्ही त्यांचे उतराई होऊ शकत नाही.
माझी सर्व तरुणांना या विषयावर मागणी आहे की आपण मातृशक्तीचा जागर करावा आणि ज्याप्रमाणे जिजाऊंनी शिवराय घडवले, शंभूराजे घडवले, त्याच्यातील आपले शिवराय आणि आपले शंभूराजे आपले आपले जागृत व्हावेत ही भावना व्यक्त करून आपण हा प्रवास सुरू केलाय.
त्यांना आभार मानले महान कार्य त्यांनी केलं. आणि ऐतिहासिक म्हणजे साथ दिली. बरेच माणूस
आपल्या सर्वांना विनंती आहे का या शिवभारतमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं.
कार्य घेऊन.